Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
महिलांना लाखोंचा गंडा घालून फरार बंटी बबलीला पोलिसांनी घेतलं ताब्यात. बावीस महिलांना एकूण चौदा लाखांचा गंडा घातला होता. मांडा टिटवाळा विभागात नामांकित असणाऱ्या चार्म सिटीज गृहसंकुलात बावीस महिलांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या बंटी बबलीला टिटवाळा पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार काही महिन्यांपूर्वी चार्म सिटीमध्ये भाड्यानं वास्तव्यात असलेल्या नवीन पांचाळ आणि पत्नी विद्या पांचाळ यांनी येथील रहिवाशांना शंकेश्वर क्रिस्टल कंपनीच्या नावानं घरगुती सामान, इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त दराने मिळतील, त्याचप्रमाणे कंपनी योग्य स्वरूपात पगार सुद्धा देईल असं आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालून कुणालाही कोणत्याही प्रकारची माहिती न देता सव्वीस मार्च रोजी पहाटे फोर व्हीलर गाडीनं पोबारा केला. पळून गेल्याचं वृत्त समजताच पैसे गुंतवणूकदार आणि टिटवाळा पोलिसात धाव घेतली. त्यानुसार टिटवाळा पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करून घेतला होता. सध्या अनेक फसवणुकीच्या घटना घडत असताना अनेक भामटे नको त्या नवीन गुंतवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होईल असं प्रलोभन दाखवून लोकांना आपल्या जाळ्यात अडकवतात. असाच प्रकार टिटवाळ्यातील रहिवाशासोबत घडला. पण गुन्हा दाखल होताच अवघ्या वीस दिवसात टिटवाळा पोलिसांना गुन्हे शाखेच्या तपासांती सोलापूर विभागातून या बंटी बबली जोडगोळीला टिटवाळा पोलिसांनी अटक करण्यात यश आलं. त्याचप्रमाणे आरोपी नवीन पांचाळ यांच्या पत्नी विद्या पांचाळ यांनी अटकपूर्व जामीन अर्ज दिला असून नवीन पांचाळ यास पुढील काही दिवस तपासासाठी पोलीस कस्टडी दिली असून पुढील तपास सुरेश कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुस्ताक रज्जाक, हेड कॉन्स्टेबल करतात.
माझं नाव सुनील आडवे, मी चार्म सिटी येथील रहिवासी आहे. अ, काही अ, काही महिन्यांपूर्वी आमच्या इथे एक भाडेकरू आला होता राहायला एविंगमध्ये. अ, कमी पैशामध्ये तुम्हाला चांगल्या वस्तू अ, आम्ही देऊ असं आश्वासनावर, अ, नाव त्यांचं नाव आहे नवीन पांचाल म्हणून नाव आहे, नवीन पांचाल.
नवीन पांचाल.
आणि कमी पैशामध्ये तुम्हाला चांगल्या चांगल्या वस्तू देऊ म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं. सुरुवातीला वस्तू दिल्या पण पण नंतर जसा विश्वास संपादन केला त्यानंतर आम्ही अ, पैसे दिले भरपूर सारे आणि काही दिवसांनी तो पसार झाला. आता जवळजवळ आमच्या आम्ही ए ए आणि डी विंग म्हणून पंचवीस ते तीस लोकांचे पैसे गुंतलेले आहेत. त्यापैकी या भाऊंचे जवळजवळ तीन लाख रुपये गेले, ताईंचे पण आहेत.
बांगर, मी अ, त्यांच्याकडे काही वस्तू मागवल्या होत्या, त्यासाठी तीन लाख रुपये गुंतवले होते. त्यांनी मला आमिष दाखवून कमी किमतीमध्ये वस्तू भेटून तुम्ही त्याच्यामुळे बिझनेस करू शकता असं आमिष दाखवून माझ्याकडून रक्कम घेऊन पसार झाले आहेत.
मी सुलोचना राजाराम पारधी, चार्म सिटीत राहते. माझे दोन लाख रुपये गेलेले आणि खायचेच पदार्थ ती देत होती म्हणून आम्ही घेत होतो. चांगली वस्तू होती म्हणून कमी किमतीत. साखर आणि सोपा देतो, येशी देतो आणि किराणा देतो, म्हणजे डाळी वगैरे. दोन लाख रुपये फक्त दोनच तेलाचे डबे दिले बस.
त्यांनी
Breaking news Marathi, Titwala.